वाचशील का ही माझी कविता. इतक्या गंभीरतेने लिहिलं, इतक्या गंभीरतेने लिहिलं तुला माझ्या आयुष्याच्या पानावर. इतक्या गंभीरतेने लिहिलं मी तुला माझ्या आयुष्याच्या पानावर की वाचणाराही दोन अश्रू ढाळेल. इतक्या गंभीरतेने लिहिलं मी तुला माझ्या आयुष्याच्या पानावर की वाचणाराही दोन अश्रू ढाळेल. शब्द खूप आहेत माझ्याकडे, शब्द खूप आहेत माझ्याकडे तुझं वर्णन करायला. शब्द खूप आहेत माझ्याकडे तुझं वर्णन करायला, पण विवेकाला प्रश्न पडतो, पण विवेकाला प्रश्न पडतो आणि भावना प्रत्येक ओळीत तुझं हास्य चितारते. आणि भावना प्रत्येक ओळीत तुझं हास्य चितारते. तुला पाहण्याचं वेड, तुला पाहण्याचं वेड आणि मनाची घालमेल. तुला पाहण्याचं वेड आणि मनाची घालमेल जणू श्वास घेण्या इतकंच आवश्यक. तुला पाहण्याचं वेड आणि मनाची घालमेल जणू श्वास घेण्या इतकंच आवश्यक. पण तू कुठे समजून घेतोस, पण तू कुठे समजून घेतोस एका आई नावाच्या पात्राच्या भावना. पण तू कुठे समजून घेतोस एका आई नावाच्या पात्राच्या भावना. तू वाचशील का, तू वाचशील का कधी हे पान, तू वाचशील का कधी हे पान, तू वाचशील का कधी हे पान, जिथे प्रत्येक अक्षर फक्त तुझ्यासाठी झुरतंय, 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 फक्त तुझ्यासाठी झुरतंय, फक्त तुझ्यासाठी झुरतंय, फक्त तुझ्यासाठी झुरतंय, फक्त तुझ्यासाठी झुरतंय.